सिटी इंडिया न्यूज, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
आज 28 ऑगस्ट रोजी सिटी इंडिया न्यूजचे मुख्य संपादक व मीलक्ष वेल्फेअर काउन्सिलचे डायरेक्टर श्री गणेश चौधरी सर यांच्या वाढदिवसानिमित्त नवजीवन मतिमंद मुलांची शाळा व कार्यशाळा संभाजीनगर या ठिकाणी वाढदिवस साजरा करण्यात आला. तेथील मुलांनी श्री गणेश चौधरी सर यांचे फुले देऊन स्वागत केले. नंतर तेथील मुलांना सर्वांना गोड म्हणून चिक्की वाटप करण्यात आली. यावेळी मतिमंद मुलांना जी काही मदत मीलक्ष वेल्फेअर काउन्सिलच्या व सिटी इंडिया न्यूजच्या माध्यमातून जेवढी मदत करता येईल तेवढी मदत करणार असल्याचे डायरेक्टर श्री गणेश चौधरी सर यांनी सांगितले. यावेळी नवजीवन मतिमंद मुलांची शाळा शालेय व्यवस्थापन समिती अध्यक्ष सौ शर्मिला गांधी, मानद सचिव BN Rathi, सहसचिव RP Duse, कोषाध्यक्ष श्री सुनील वेद, सदस्य सचिव सौ यामिनी काळे, सदस्य श्री अभिजित जोशी, सदस्य सौ मोनिका मुळे, सदस्य सौ सुवर्णा श्रॉफ, सदस्य सचिव सौ नीला पितळे व नवजीवन मतिमंद मुलांची शाळा सर्व स्टाफ उपस्थित होते.